आज भातकुडगाव फाटा या ठिकाणी क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळे आणि सरकारने जे काही मराठा समाजाचं या ठिकाणी घुमजाव लावलेला आहे, घुमावण्याचा प्रयत्न सरकार या ठिकाणी करत आहे, तर ते या ठिकाणी सरकारने बंद केलं पाहिजे. आणि आजपासून हे उप रस्ता रोको हे कंटिन्यू आम्ही या ठिकाणी जोपर्यंत समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी रस्ता रोको करण्या केला जाणार आहे. कारण या ठिकाणी सरकार आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही कुठलंही वेगळं काही मागत नाही आणि सरकार प्रत्येक वेळेस वेगळं आरक्षण देण्याच्या भूमिकेत जात आहे आणि ते आरक्षण सुप सुप्रीम कोर्टामध्ये डावलले जाते आणि पुन्हा समाजाची या ठिकाणी अवहेलना होती. तर सरकारने या ठिकाणी जे काही समाजाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर या ठिकाणी बोललं पाहिजे. आता जे काही अधिवेशन सरकारने एक दिवशी हे बोलवलं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय हा समाजाला दिलेला नाही आणि पुन्हा या समाजाचा उद्रेक या ठिकाणी होणार आहे आणि याला सर्वस्वी जबाबदारी या सरकार असणार आहे. कारण गेली कित्येक वर्षापासून ह्या समाजाची पिळवणूक या ठिकाणी लावलेली आहे. जर मंडल आयोगाने कुणबी समाजा कुणबीला कुणबीमध्ये मराठा समाजाला टाकलेला असताना इतर सर्व जाती त्यांचे मुलं बाळ मुली सगळे ओबीसी मध्ये जातात, मग मराठा समाजाचे पितृसत्ताक का तिथे पण मातृसत्ताक असलं पाहिजे आणि पूर्ण समाजाला कुणबीचे दाखले मिळाले पाहिजे. ही समाजाची प्रकर्षाने या ठिकाणी भूमिका आहे आणि सरकारने Maharashtra भर या आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न करू नये. या ठिकाणी सरकारला सरकारने लवकरात लवकर या मागणीचा विचार करून याच्यावरती न्याय द्यावा, जेणेकरून मराठा समाजाने कुठल्याही प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी होणार नाही याची जाणीव जाणीव सरकारने घेतली पाहिजे आणि या ठिकाणी मराठ्याला न्याय दिला पाहिजे. या ठोस भूमिकेवर घेऊन आम्ही रस्त्यावर या ठिकाणी उतरलेलो आहे.
अ, तुम्ही प्रहारचे आज अध्यक्ष आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं.
प्रहार प्रहारमध्ये तुम्ही अजय भारसकर जे आता म- मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात जे बोलत आहे त्यांच्याबरोबर तुम्ही काम केलेलं आहे, तुम्ही काही त्यांचे अनुभव एखादा सांगता?
आ हो हो तो अनुभव सांगायला तो प्रहारमध्ये काम करत होता, परंतु तो सेटलमेंट किंग आहे. त्याचं जवळचं उदाहरण सांगायला अडचण नाही. गंगामाई कारखान्यावर या ठिकाणी गोळीबार झाला आणि साखर सम्राटाच्या हातात हात घालून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचं, शेतकऱ्याचे मुर्दे पाडण्याचं काम ह्या बाबांनी केलेलं आहे. ह्यो बाबा अतिशय ढोंगे आहे, प्रचंड भोंदू आहे. यांनी भंडारा डोंगरावर अनैतिक कृत्य करून त्या ठिकाणी शेकडो एकर जमीन या ठिकाणी केलेली आहे आणि हा सेटलमेंट किंग आहे. त्यामुळे याच्यावर याला कुणीही महाराज म्हणू नये. हा प्रचंड थोटांड आहे, भोंदू आहे आणि नगरवर याच्यावर नगरमध्ये देखील याच्यावर विनयभंगासारखे गुन्हे दाखल झालेले असलेले याला सरकारच्या काही लोकांनी तुकडे टाकलेले आणि त्या तुकड्याच्या जीवावर हा क्रांती सूर्य जरांगे पाटलावर भोकण्याचं काम करतोय. परंतु ज्या वारकरी संप्रदायाची ध्वजा घेऊन तो Maharashtra भर या ठिकाणी पैसा कमवत होता, आता त्याला मराठा समाज व्यासपीठावर वारकरी संप्रदायाचा म्हणून स्वीकारणार नाही. याच्याची सगळीत मोठी किंमत त्याला मोजावं लागणार आहे.
महाराज तीन दिवस झाले not reachable आहेत महाराज.
महाराज आयुष्यातूनच not reachable करणारे समाज त्याला. आणि या ठिकाणी आम्ही आमच्या आरक्षण रास्त मागण्यासाठी रस्त्यावर मराठा समाज उतरतोय आणि अशाच सर्व जाती धर्म आम्हाला बरोबर घेऊन काम करतायत, आमच्या बरोबर येत आहेत मोठ्या भावाच्या भूमिकेत, म्हणून मराठा समाजाबरोबर सर्व समाज या ठिकाणी काम करायला तयार आहे. परंतु काही लाचार जे जातीत असून गैरजातीचे आहे, वड्या खोड्याच्या अवलादी ह्या मराठा समाजावर थुंकण्याचं काम करतायत, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मराठा समाज कधीच शांत बसणार नाही. आम्ही कुणावर अन्याय करत नाही आणि आम्हाला अन्याय करायचा नाही. मंडल आयोगाने जे काही तीनशे काहीतरी जाती यामध्ये घेतलेल्या आहे त्या जातीमध्ये आमची जात आहे. मग आमच्याच जातीला फक्त पितृसत्ताक का, तर मातृसत्ताक सुद्धा आम्हाला ओबीसी आरक्षण या ठिकाणी मिळालं पाहिजे, ही ठोस भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आम्ही आहे तोपर्यंत म्हणत दादा जरांगे यांच्या नेतृत्वात काम करून या ठिकाणी समाजाच्या प्रश्नासाठी वेळोवेळी रस्त्यावर येणार आहोत.